अकोला पातूर रोडवरील नांदखेड फाट्याजवळ एका अज्ञात वाहनाच्या धडकेत एका बिबट्याचा मृत्यू झाला आहे. बिबट्याचा मृत्यू झाल्यानंतर काही संवेदनशील नागरिकांनी मृत बिबट्यासोबत फोटो सेशनही केलं. उशिरा पोहोचलेल्या वन विभागाने शेवटी बिबट्याला ताब्यात घेऊन शवच्छेदनासाठी पाठवलं आहे.
इकडे पहा.
थांबा, थांबा, थांबा. थांबा, त्या दादा, फोटो काढा. थांबा, थांबा, बसा.
घरी घेऊन जा ना मग.
अकोलापासून रोडवर नांदखेड फाट्याजवळ एका अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू झाला. काल दुपारच्या सुमारास हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. 3 ते 4 वर्षाचा तरुण बिबट्या जागीच जखमी झाला. तो अपघातानंतर काही वेळ जिवंत देखील होता, पण स्थानिक लोकांनी त्यांना वाचवण्यासाठी कुठलाही प्रयत्न केला नाही. त्याचबरोबर वन विभागाला कळून देखील त्यांनी वेळीच धाव घेतली नाही. त्यामुळे बिबट्या तडफडत राहिला आणि लोकांनी त्याचा सेल्फी काढत त्याला व्हायरल सुद्धा केला. हा अतिशय गंभीर प्रकार असून याची सखोल चौकशी होण्याची गरज आहे. बिबट्याचा मृत्यू आणि त्यास जबाबदार असलेला वाहन चालक याला पकडण्याची गरज असून वन विभाग मात्र या सर्व प्रकरणात ढिलाई करत असल्याची माहिती आहे.